Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यासह जिल्ह्यातील कोरोनाचा प्रादुर्भाव आटोक्यात आला तर एक जून नंतर लॉकडाऊन काढण्याचा विचार मंत्रिमंडळाकडून केला जात असल्याची माहिती राज्याचे राज्यमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. मागील काही दिवसांपासून राज्यात आणि जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव आटोक्यात आल्याचे चित्र समोर येत आहे. याच दरम्यान लसीकरण मोहीम ही सर्व स्तरातून करून घेतली जात आहे. शिवाय तिसऱ्या लाटेचा प्रादुर्भाव रोखण्याकरिताचे प्रयत्न केले जात आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करून पुढील काळामध्ये राज्यात आणि जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव आटोक्यात आला तर एक जून नंतर राज्यात आणि जिल्ह्यात लॉकडाऊन शिथिल करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळात घेतला जात असल्याची माहिती राज्याचे राज्यमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली.
जर आपलं सोलापूर शहर तर कमी दिसतं व्हायला लागले आणि सगळ्यात त्यांना एक तारखेनंतर काल मुख्यमंत्र्यांनी सुतोवाच पण केले की शंभर टक्के आपण त्या बाबतीत हे करू, पण काहीतरी आज वेगळं कुठल्या एका मंत्र्यांनी केल्यामुळे लोकांचा थोडा गैरसमज झाला की अजून वाढण्याची शक्यता आहे. तर माझं म्हणणं जर प्रमाण जर कमी येत असलं तर काही ठिकाणी थोडी शिथिलता पण दिली पाहिजे एक तारखेनंतर.
व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे मामा की बाबा त्यांना पाच तासाची शेती, कारण प्रादुर्भाव कमी असेल.
नाही दिली दिवस आहेत, नऊ दिवसामध्ये आपल्याला परिस्थिती समजेल आणि जर परिस्थिती समजली की आपल्याला हा आकडा आपला कमी होतोय, ते कमी झाला तर कोणा, आणि शेवटी हे पण सांगतो यात कुणाला आनंद आहे हो, यात कुणालाच आनंद नाही की लॉकडाऊन करणं किंवा हे करणं, तर त्यात थोडी शिथिलता दिली जाते.
मामा ते.